नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी शरारावरचा नेटचा ब्लाऊज शिवून दाखवणार आहे. त्याला वर्क केलेलं आहे. इथे मी टाचण्या लावलेल्या होत्या, कारण आतून त्याला सॅटिन कापड आहे. सॅटिन कापड ते त्याच्याचबरोबर शराराबरोबर आलेलं होतं ब्लाऊजसाठी, परंतु त्याचे धागे निघत होते. आणि नेटचं कापड असं असते की जरा जरी ताणलं गेलं तरी त्या व्यवस्थित ब्लाऊज शिवता येत नाही किंवा बसत नाही. व्यवस्थित अगदी तो करून शिवावा लागतो. इथे मी सॅटिन आणि जे नेट आहे ते इथे चारी बाजूने शिलाई घालून घेतलेली आहे. जसं परत त्याला टक्स जिथे देणार आहे तिथे मधोमध शिलाई घालून घेतली. इथे मी अस्तरातून कफ दिसू नयेत आतल्या साईडने, त्यामुळे त्यालाही अस्तर लावलं आणि मधोमध मार्किंग करून ठेव घेतलं. इथे मी बरोबर टक्सचा पॉईंट जो आहे तिथे अगदी तो कफ ठेवून इथे शिलाई घालून घेतली. याच्यात जर वेळ जात असेल किंवा ही पद्धत आवडत नसेल तर सरळ सुई दोरा घ्यायचा आणि इथे कफ शिवून टाकायचा. दोन तीन टाके घालून गाठ मारून टाकायची. याने काय होणार की तिथेच कफ फिक्स राहणार. बाजारातले जे रेडीमेड जे ब्लाऊज असतात त्याला काही काही वेळा नुसताच गोंद असतो आणि सुटतात ते, पण असा एक दोन टाके त्याला घाला घालावेच लागतील. याच्यानंतर गळ्याला मी नुसती गोल शिलाई मारली. आता अस्तर जे होतं ते इथे मी अटॅच करणार आहे, पण ह्याची गळा रुंदी जास्त होती, मग मध्ये एक टक्स दिला आणि आता गळा रुंदी व्यवस्थित झाली. अस्तरवर मी गळा आखून घेतला, परंतु काय होतं जेव्हा डिझायनर ब्लाऊज असतो तेव्हा डिझाईन दिसत नाही शिवताना, मला तरी दिसत नाही, त्याच्यामुळे जरा चुकामुक होऊ शकते किंवा वरखाली शिलाई होऊ शकते, जरी गोल मापात जरी शिलाई दिली तरी. बघितलं मी आणि व्यवस्थित ती शिलाई करून घेतली. दोन तीन वेळा अशी शिलाई मारून घेतली आणि व्यवस्थित बघून मग कट केला गळा आणि त्याला नॉचेस देऊन गळा पलटवून घेतला. इथे मी दाब शिलाई दिलेली आहे. आता परफेक्ट असा गळा माझा तयार झालेला आहे. म्हणजे जे वर्क केलेलं आहे त्या हिशेबाने मी इथे तो गळा शिवलेला आहे. इथे आपलं डोकं वापरायचं नसतं, ते वर्क असतं त्याप्रमाणे गळा शिवायचा असतो. शक्यतो बसतात असे गळे, किंवा किंवा जर बसत नसतील तर लेस वगैरे लावून ते ॲडजस्ट करून घ्यावे लागतात. तर त्यानंतर मी चारही बाजूला अशी शिलाई घालून घेतली आणि त्याच्यानंतर कफ नीट करून घेतले आणि खाली कमरेकडे ही पट्टी फिनिशिंगसाठी लावून घेतली. जादाचं कापड कापून घेतलं, दाब शिलाई दिली आणि वर्क होतं त्याच्यामुळे सरळ मी इथे शिलाई घालत गेले, हात शिलाई मी इथे कुठेही केली नाही आहे. त्याच्यानंतर जादाचं कापड इथे कापलेलं आहे.
आणि आपला फ्रंट भाग रेडी आहे. आता बॅक पार्ट मी इथे तसाच सॅटिन सॅटिनचं कापड आणि नेट जोडून घेत आहे. हे मी कापलेलं नाही आहे, अगदी चौकोनी तुकडा आहे तसाच आहे तसाच मी जोडून घेतला. पहिल्यांदा शेप वगैरे काहीच दिला नाही, कारण अत्यंत त्या सॅटिन कापडाचे दोरे निघत होते, त्याच्यामुळे मधोमध एक शिलाई मारून घेतली जेणेकरून जेणेकरून कापड हलू नये. आणि बॅक साईडला हुक लुक पट्टी असल्यामुळे इथे मला मधोमध शिलाई मी घालून घेतली. त्याच्यानंतर जो मी गळा कापलेला होता तो व्यवस्थित त्याला डिझाईनला जुळेना, मग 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 त्याला मी छोटासा पॅच मारून घेतला आणि नेहमीप्रमाणे गळा उलट शिवून तो उलटवून घेतला आणि सगळ्या साईडने शिलाई दिली. त्याच्यानंतर जादाचा भाग इथे कापून टाकलेला आहे. नेहमीप्रमाणे टक्स आखून घ्यायचा आहे, शिलाई माया सोडून डबल शिलाई घालून घेतली आणि दोन्ही टक्स अशा प्रकारेच मी रेडी केलेत. त्याच्यानंतर खाली जी कंबरपट्टी असते ती लावून घेतली, त्याला दाबपट्टी देऊन व्यवस्थित शिलाई करून घेतली. आता इथे हुक लुक पट्टी मला तयार करायची आहे. ह्याला गळे आणि कंबरपट्टी आधीच शिवून घेतल्यामुळे फिनिशिंग सकट हे शिवलं पाहिजे, हे नंतर माझ्या लक्षात आलं. इथे मग मी जराशी शिलाई खोलली आणि गळ्याकडून जो पोर्शन वर होता ती व्यवस्थित करून घेतली, त्याला दुमडून घेतलं आणि ही माझी हुक पट्टी तयार झाली. आता लूक पट्टी इथे तयार करून घेणार आहे. यालासुद्धा फिनिशिंग सकट शिवायचं आहे, कारण दोन्ही बाजूने फिनिशिंग झालेलं आहे गळ्याचं आणि कंबर कमरेचं. अशा प्रकारे गळपट्टी सॉरी हुकपट्टी लूकपट्टी तयार झालेली आहे. आता बॅक साईड आणि फ्रंट साईड मी इथे जोडून घेणार आहे. आता प्रश्न पडला असेल की याला फिनिशिंग कसं येणार, ते टोकं दिसणार. मग मी ओव्हरलॉक केला आणि सरळ त्याच्यावर शिलाई मारली आणि एक टोक कापून घेतलं. तसंच इथे बघा साईडने सुद्धा आपण शिलाई देऊ शकतो किंवा कापूही शकतो, दोन्ही प्रकारे, दोन्हीपैकी एक प्रकार वापरायचा. त्याच्यानंतर हात साईडने काखेकडे कमी पडत होते, तिथे मी त्याला जोड देऊन घेतला आणि त्याच्यानंतर मी इथे दुमडून घेतले आणि ब्लाऊजला हात अटॅच करून घेतलेत, डबल शिलाई देऊन घेतली, त्याला ओव्हरलॉक देखील करून घेतलं. आता ओव्हर नेटचे हात असल्यामुळे ओव्हरलॉक दिसायला लागलं, त्यामुळे त्याला व्यवस्थित असं दुमडून घेऊन शिलाई दिली. मला वाटलेलं हात शिलाई घालावी लागेल, पण म्हटलं देऊन बघूया शिलाई, तर व्यवस्थित अगदी शिलाई आली, कुठेही कापड फाटलं नाही किंवा काय झालं नाही. आणि अशा प्रकारे फिटिंग शिलाई देऊन माझा ब्लाऊज पूर्ण आपण पाहू शकता.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.